मित्रांनो, शेती हा भारतातील शेतकऱ्यांचा प्रमुख व्यवसाय आहे. परंतु कीटकनाशकांचा शिडकाव पारंपरिक पद्धतीने करणे ही एक वेळखाऊ आणि कष्टप्रद प्रक्रिया आहे. त्यामध्ये आपला वेळ, पैसा आणि श्रमाची वाया गेलेली ऊर्जा यामुळे शेतकऱ्यांना मोठे आव्हान वाटते. या समस्येवर मात करण्यासाठी सरकारने स्प्रे पंप सबसिडी योजना सुरू केलेली आहे. ही योजना शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञानाच्या वापराने उत्पादन क्षमता वाढवण्यास मदत करते आणि त्यासाठी आर्थिक मदत देखील पुरवते. स्प्रे पंप सबसिडी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना 2500पर्यंतची सबसिडी मिळते. हे पैसे थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केले जातात. बॅटरीवर चालणारे हे स्प्रे पंप एका चार्जमध्ये 2 ते 3 तास काम करू शकते, ज्यामुळे कमी वेळेत मोठ्या क्षेत्रावर प्रभावी शिडकाव केला जाऊ शकतो. शेतकऱ्यांना याचा काय फायदा होऊ शकतो? तर पारंपरिक पद्धतीच्या तुलनेत कमी वेळात अधिक कार्य केले जाते आणि शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञानाचा उपयोग करून शेतीला पुढे नेण्याची संधी मिळते. प्रभावी छिडकावामुळे किडींचे नियंत्रण अधिक प्रभावी होते, ज्यामुळे पिकांचे नुकसान कमी होते. या योजनेसाठी पात्रता निकष पुढीलप्रमाणे आहे, लक्ष देऊन ऐका. अर्जदार हा त्या राज्याचा कायमस्वरूपी रहिवासी असावा. अर्ज करणारा सक्रिय शेतकरी असावा. अर्जदाराचे वय किमान 18 वर्ष पूर्ण असावे आणि एका कुटुंबातून केवळ एकच व्यक्ती या योजनेसाठी पात्र ठरते. अर्ज करण्यासाठी आवश्यक कागदपत्रे खालीलप्रमाणे: 1 आधार कार्ड, 2 बँक पासबुक, तिसरा वैध ओळखपत्र, चौथा रहिवासी प्रमाणपत्र, पाचवा शेतकरी नोंदणी प्रमाणपत्र, सहावा शेताची मालकीचे प्रमाणपत्र, सातवा स्प्रे पंप खरेदीची मूळ पावती. ही सर्व कागदपत्रे वेळेत सादर करणे महत्त्वाचे आहे, जेणेकरून अर्ज प्रक्रियेत विलंब होणार नाही. अधिक अर्ज प्रक्रिया तर कशी करायचं आहे हे सांगतो. सरकारी अधिकृत संकेतस्थळाला भेट द्या. पंप सबसिडी अर्ज विभागात प्रवेश करा. नंतर आवश्यक माहिती भरून कागदपत्रे अपलोड करा. अर्ज सबमिट केल्यानंतर त्याची रसीद आहे ती तुम्ही जतन करून ठेवा. तुमचा अर्ज सादर झाल्यानंतर संबंधित अधिकारी कागदपत्राची पडताळणी करतात. सर्व कागदपत्रे योग्य असल्यास सबसिडीची रक्कम थेट लाभार्थ्याच्या बँक खात्यात जमा केली जाते. काही महत्त्वाच्या सूचना आहेत, तर ते काय आहेत हे लक्ष देऊन ऐका. अर्ज करताना सर्व माहिती अचूक भरा. आधार कार्डशी लिंक असलेले बँक खातेचं जोडा किंवा ते सक्रिय ठेवा कायमचेच. अर्ज प्रक्रियेत अडचण आल्यास स्थानिक कृषी कार्यालयाशी संपर्क साधा.
स्प्रे पंप खरेदी करताना गुणवत्तेची खात्री करा आणि वॉरंटी कार्ड जतन करून ठेवा. हे होती सर्व माहिती फवारणी पंप योजनेची. सर्व माहिती तुम्हाला मिळाली असेल. तर सर्व शेतकऱ्याला या फवारणी पंपाची अत्यंत गरज आहे. लवकरात लवकर अर्ज करा. आपल्या चॅनेलला शेअरही करा आणि सबस्क्राईब करा. मित्रांनो, धन्यवाद.